आंबटगोड थंडगार पन्हं प्यायला सगळ्यांनाच आवडतं, पण त्यातून खाल्ल्या जाणाऱ्या साखरेमुळे थोडंसं गिल्टही येतं ना. आज बघूया ऑर्गॅनिक गूळ वापरून केलेलं हेल्दी आणि अतिशय टेस्टी पन्हं. चला बघूया कसं करायचं. नमस्कार, कांचन बापट रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. हे बघा, फक्त हे एवढं साहित्य वापरून आज आपण पन्हं करणार आहोत. या दोन कमी आंबट आणि किंचित गोडसर कैऱ्या आपण सोलून घेतल्या आहेत. कुकरमध्ये खाली थोडं पाणी घालून त्यात कैरीचं भांडं ठेवू. त्यातही थोडंसं पाणी घालू. एक शिट्टी होईपर्यंत मोठ्या गॅसवर ठेवू. नंतर गॅस बारीक करून दोन शिट्ट्या होऊ देऊया. आता शिजलेल्या कैऱ्या गार होऊ देऊ. कैऱ्या गार झाल्यावर त्याचा सगळा गर काढून घेऊ. या कैऱ्या कमी आंबट असल्यामुळे यासाठी गूळ कमी लागतो. यातच थोड्या पाड लागलेल्या कैऱ्या घातल्या तर त्याची चव अजून चांगली लागते. मिक्सरच्या भांड्यात कैरीचा गर घालू. आपण हे कमी गोड पन्हं करतोय. अडीच तीन वाट्या कैरीच्या गरासाठी आपण दीड वाटी गूळ घालू. एखादा टीस्पून भाजलेल्या जिऱ्याची पावडर आणि मीठ घालून मिक्स करून घेऊ. मिक्सरवर बारीक करून घेऊ. हे बघा, आपला पन्ह्याचा बलक म्हणजे प्रीमिक्स तयार आहे. चांगल्या काचेच्या बाटलीत भरून फ्रीजमध्ये ठेवलं तर पंधरा वीस दिवस टिकू शकतं. बलक जास्त दिवस टिकायला पाहिजे असेल तर मिश्रण एकदा गॅसवर शिजवून थंड करून मग बाटलीत भरून ठेवा. जेव्हा पन्हं करायचं असेल तेव्हा एका छोटा ग्लास पन्हं करण्यासाठी एक डाव बलक घ्या. दोन ग्लाससाठी आपण दोन डाव बलक घेतलाय. पन्ह्याची बाटली लगेच झाकण लावून दूर ठेवा. त्याला अजिबात पाणी लागू देऊ नका. पन्ह्यामध्ये दीड ग्लास साधं पाणी घालून छान मिक्स करून घेऊ. वाटलं तर यासाठी बलून विस्कही वापरू शकता. ग्लासमध्ये बर्फ घालून त्यावर तयार पन्हं ओतू. उन्हाची तलखी कमी करणारं आंबटगोड थंडगार पन्हं तयार आहे. कैरीचं गुळाचं पन्हं परफेक्ट व्हावं म्हणून या काही खास कांचन बापट रेसिपीजच्या टिप्स लक्षात ठेवा. पन्हं करण्यासाठी कमी आंबट जातीच्या कैऱ्या वापरा, म्हणजे गूळ फार घालावा लागणार नाही. कैऱ्या व्यवस्थित शिजवून घ्या. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गुळाच्या प्रमाणाने कमी गोड पन्हं तयार होतं. तुम्हाला जास्त गोड पन्हं पाहिजे असेल तर मिश्रण मिक्सरमध्ये फिरवताना आधीच त्यात जास्तीचा गूळ किंवा साखर घाला. पन्ह्यात ऑलरेडी आपण पाणी वापरलंय आणि गूळही वापरलाय. या दोन्हीमुळे हे मिश्रण साखरेच्या पन्ह्या इतकं जास्त टिकत नाही. जर तुम्हाला हे मिश्रण जास्त टिकायला पाहिजे असेल तर यात आंबूस वास येणारा गूळ वापरू नका, त्यामुळे पन्हंही लवकर आंबूस होईल.
तसंच बलक थोडासा आटवून ठेवला तर ते जास्त दिवस टिकेल. या प्रकारे पन्हं करा आणि मला सांगा कसं झालं ते. आजचा हा साधासुधा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. तुम्ही जर कांचन बापट रेसिपीज हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy summer cooking.